जय शिवराय मित्रांनो, मी अमर धुमक, Marathi Mudra Online या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. तर मित्रांनो, आजचा टॉपिक आहे anudan K Y C status. तर मित्रांनो, आपण KYC केल्याच्या नंतर जी रक्कम आपल्याला जमा होणार असते ती झाली किंवा नाही झाली हे आपल्याला आता मोबाईलवरूनच पाहता येणार आहे मित्रांनो. चला तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपल्याला संपूर्ण माहिती मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ थोडाही स्किप न करता पूर्ण संपूर्ण व्हिडिओ पहा. सर्वप्रथम व्हिडिओ चालू करण्याच्या आधी मित्रांनो, आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे अशाच नवनवीन update आपल्यापर्यंत लवकरात लवकर मिळून जातील. तर मित्रांनो, आपण इथे क्रोमच्या सर्च बारमध्ये आपण महा I T type करा आणि एंटर करा. यानंतर मित्रांनो, आपल्याला असे पूर्ण महा आय टीच्या Website दिसतील. यामध्ये जर आपल्याला नाही दिसलं तर इथं मोर रिझल्ट फ्रॉम महा I T यावर क्लिक करा. नंतर मित्रांनो, आपण खाली स्क्रॉल करा आणि स्क्रॉल केल्याच्या नंतर चेक your payment status हे ऑप्शन दिसेल. आणि जर तुम्हाला नाहीच ही लिंक सापडली तर मित्रांनो, मी या लिंकची या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देतो, तिथून जाऊन आपण लॉग इन करा. तर मित्रांनो, आपल्या समोर चेक your payment status हे ऑप्शन ओपन होईल. तर यामध्ये आपण जो KYC करण्यासाठी जो आपला व्ही के नंबर आहे तो व्ही के नंबर इथे इन्सर्ट करा, म्हणजे इथे टाकून घ्या आणि सबमिट या ऑप्शनला क्लिक करा. तर मित्रांनो, सबमिट या ऑप्शनला क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला समोर पूर्ण आपल्या KYC चे स्टेटस, तर आपल्या सर्वप्रथम इथे व्ही के नंबर दिसेल आपल्याला. यानंतर अकाउंट होल्डरचे नाव, नेम म्हणजे शेतकऱ्याचे नाव, नंतर ज्या बँकेमध्ये पेमेंट जमा झाले त्या बँकेचा अकाउंट नंबर दिसेल, पूर्ण डेट आणि कोणत्या दिवशी किंवा कोणत्या तारखेला आपल्या खात्यामध्ये पैसे जमा झाले ती सुद्धा पूर्ण डेट दिसणार आहे. तर मित्रांनो, हे या दिवशी तर मित्रांनो हे सहा दोन दोन हजार पंचवीस या दिवशी जमा झालेले पेमेंट आहे. आणि याच्या खाली मित्रांनो बँकेचं नाव दिसणार आहे आपल्याला आणि अमाऊंट, किती अमाऊंट जमा झाले आहे आणि सर्वात महत्त्वाचं रिमार्क आणि पेमेंट स्टेटस. तर मित्रांनो, यामध्ये असं होतं, काही शेतकऱ्यांचं जर आधार सीडिंग नसेल तर इथं रिमार्कमध्ये आधार not seeded असं सुद्धा येऊ शकतं. त्यामुळे आपण आपले जर जमा झाले नसेल तर आता चेक करून घ्या. आणि पेमेंट स्टेटस इथे पण सक्सेस किंवा आधार not seeding इथे फेल दाखवणार मित्रांनो. जर आधार सीडिंग आपले झालेले नसेल अकाउंटला तर इथंच पेमेंट स्टेटसमध्ये फेल दिसणार आणि रिमार्कमध्ये कोणत्या रिझनने रिजेक्ट झाले हे सुद्धा आपल्याला संपूर्ण माहिती इथे दिसणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व आपल्या मित्रांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.